नमस्कार, मी माधुरी कुमकर. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे खंडोबा देवाच्या यात्रोत्सवाची. चिंचोली काशिद या ठिकाणी कुलस्वामी खंडेराय यात्रा उत्सव उत्साहात संपन्न झाला. यात्रेनिमित्त सकाळी श्रींचा अभिषेक, जागरण, देवाचे गाडी बगाड आणि सायंकाळी सुरेखा पुणेकर यांचा लावणीचा कार्यक्रम असे धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यात्रेदरम्यान शिवतांडव ढोलताशा पथक यात्रेचे आकर्षण ठरले. बैलगाडा शर्यतबंदी असल्यामुळे यात्रेकरूंमध्ये काही प्रमाणात नाराजी दिसून आली. यावेळी उद्योजक भाऊसाहेब मारुती काशीद, उत्तम रामजी काशीद, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, सोपान बबन काशीद, PSI Rohidas Waje, माजी सरपंच सचिन खराडे, जालिंदर ताजने, सुभाष खराडे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष बबन काशीद, कैलास काशीद, नवनाथ काशीद, कुलस्वामी वसुली अधिकारी अरुण काशीद, सागर काशीद, गणेश काशीद, पांडुरंग काशीद, शहाजी खराडे, महिला सरपंच चिंचोली राजश्री काशीद, तुकाराम चव्हाण, प्रसिद्ध गाडा मालक एकनाथ कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाजचे प्रतिनिधी सागर कसबे यांनी. पाहुयात.
कुलस्वामी खंडेरायाच्या यात्रेच्या निमित्तानं आज आपल्या गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा उत्सव होत असताना या ठिकाणी पुणे, मुंबई व विविध परिसरातील सर्व पै पाहुणे, ग्रामस्थ, तरुण वर्ग या सर्वांचं प्रथमतः मी समर्थ मराठा समाज मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज आपल्या यात्रेचा उत्सव हा अतिशय जोमात आणि जोरात मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा होत असताना आपण सर्वांनी जे या विविध उत्सवाला सहकार्य केलं त्याबद्दल मी सुभाष खराडे ह्या समर्थ मराठा समाज मंदिरचा ट्रस्टचा जनरल सेक्रेटरी या नात्यानं आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आज दिवसभरामध्ये सकाळी आपण या ठिकाणी बबन मारुती पानसरे यांच्या आणि उत्तम रमाजी काशी, ज्ञानेश्वर चव्हाण या मान्यवरांच्या हस्ते काठीचे या ठिकाणी सकाळी पूजन केलं. त्यानंतर वाजत गाजत ही मिरवणूक आपल्या शिवतांडव ढोल ताशा पथक वाजेवाडी यांच्या अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपलं सर्वांचं मनोरंजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी बरोबर ठीक 9 वाजता लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांचा नटरंगी नार हा कार्यक्रम मराठी शाळेकडे आपण आयोजित केलेला आहे. त्याचाही सर्वांनी लाभ घ्यायचा आणि सर्वांना एक नम्र विनंती ट्रस्टच्या वतीनं आणि गावच्या वतीनं करतो.
परिसरामधून आलेले सर्व पैपावणे, मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट या सर्वांचं श्री समर्थ मराठा समाज मंदिर ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी मी हार्दिक आभार मानतो, अभिनंदन करतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी कुलस्वामी खंडेरायाची यात्रा मोठ्या धुमधडाक्यामध्ये पार पडत असताना आज या ठिकाणी गाडी बगाडाची मिरवणूक, त्याचबरोबर शिवतांडव ढोल पथक, ढोल लेझिम पथक या ठिकाणी उत्कृष्टपणे सादर करण्यात आलेलं आहे. आणि खंडेरायाची परंपरेची जी काठी आहे त्या काठीचं या ठिकाणी स्वागत करून काठी नाचवण्याचा कार्यक्रम झालेला आहे. अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडत असताना या ठिकाणी खंडेरायाच्या चरणी एकच प्रार्थना आहे, संपूर्ण दिवसभराचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय आनंदाने, गुण्यागोविंदाने आणि शांततेने व्हावा. त्याचप्रमाणे गावातील महिला भगिनींच्या खास आग्रहास्तव या ठिकाणी नटरंगी नार हा सुरेखा पुणेकर यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आज सायंकाळी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्या सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घेतीलच याबद्दल शंका नाहीये, परंतु पुन्हा एकदा कुलस्वामी खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो, अशीच आमच्यावर कृपा असू दे आणि यापुढील सर्व कार्यक्रम शांततेत पार पडू दे. पुन्हा एकदा आलेल्या सर्व भाविकांचं, यात्रा शौकीनांचं आणि पाहुणे मंडळींचं समर्थ मराठा समाज ट्रस्टचा विश्वस्त नात्याने मी सहर्ष स्वागत करतो.
सकाळपासून ग्रामस्थांनी, महिला मंडळींनी सर्वांनी अतिशय सहकार्य केलं. परमेश्वरा सगळ्यांना अशी बुद्धी दे, आम्ही सगळे एकच आहोत. तो कार्यक्रम सगळ्या आया बहिणी, मित्रमंडळी, गावकरी, ग्रामस्थ सर्वांनी कार्यक्रमाचा गोड आनंद घ्यावा हीच सदिच्छा खंडेराय चरणी अर्पण करतो.
या ठिकाणी श्री समर्थ समर्थ मराठा समाज मंदिर ट्रस्ट तसेच मार्तंड देवस्थान ट्रस्ट या व ग्रामस्थ चिंचोलीच्या वतीने आज या ठिकाणी यात्रा उत्सव साजरा होत आहे. सकाळपासून विविध कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजन केलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी संध्याकाळी नटरंगी नार या कार्यक्रमाचा आपण ठेवलेला आहे, त्याचा या ठिकाणी आपण आयोजन संध्याकाळी केलेलं आहे. तरी खंडेरायाचरणी हीच प्रार्थना करतो की ज्या पद्धतीने गावदार जशी गावामध्ये सुख समृद्धी होते तशीच सुख समृद्धी आणि सगळ्यांना एकत्रपणे नांदो हीच फक्त सदिच्छा व्यक्त करतो. खंडोबाचरणी एक फक्त प्रार्थना करतो आणि सगळ्यांना जो सद्बुद्धी देवो हीच विनंती करतो.
यात्रेच्या निमित्त सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. चांगल्या पद्धतीने यात्रा पार पडल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.